अकोला खंडवा ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्प भूसंपादन चुकीच्या पद्धतीने, शेतकऱ्याचा आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. अकोला खंडवा ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पाकरिता बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यामधून भूसंपादनाची कामे सुरू झाली असून भूसंपादनाचे काम करीत असताना प्रकल्पग्रस्त बाधित शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. भूसंपादनाचे काम करताना शेतकऱ्यांना उचित मोबदला मिळत नाही, यासाठी या संतप्त शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुद्धा केले होते. तरी सुद्धा शेतकऱ्यांना भूसंपादनाचा मोबदला अत्यल्प मिळणार आहे. भूसंपादनाचे अन्यायकारक धोरण अत्यंत चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांवर लादत असल्यामुळे भारतीय संविधान व भूसंपादन कायदा दोन हजार तेरा कायदे नियमाचे संपूर्ण उल्लंघन या विभागामार्फत होत असून आगामी होऊ घातलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणूक बहिष्कार टाकण्याचा इशारा दिनांक पाच एप्रिल रोजी जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांना जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.
अत्यंत जे कमी रेट आहे ते रेडी रेकनरचे रेट याच्यानुसारच हे मूल्यांकन आणि मोबदला हे त्यांनी काही देय केला. आणि शेवटी जे मागच्या महिन्यामध्ये आम्ही हे भरपूर निवेदनं देऊ देऊन सुद्धा आम्हाला काही रीतसर उत्तर मिळालं नाही. त्यावेळेस आम्ही आमरण उपोषण केले चार दिवसाचे, परंतु त्यावेळेस उपोषण सोडते वेळेस एस डी ओ साहेबांनी आम्हाला असे आश्वस्त केले होते की महाराष्ट्रामध्ये असे काही आपले निवाडे झालेले असतील जे हंगामी बागायती आणि बारमाही बागायतीनुसार मोबदला मिळाला असेल तर त्याच्या प्रतिलिपी मला द्याव्यात. तर याच याच अनुषंगाने आम्ही रेल्वेच्या आपला वर्धा यवतमाळचा जो अवॉर्ड दिलेला आहे त्याच्यामध्ये ते दोन अवॉर्डाच्या प्रती दिलेल्या आहे. याच्यामध्ये आपला हंगामी बागायती आणि बारमाही बागायतीनुसार निवाडे झालेले आहे आणि अमरावती विभागातीलच आहेत ते. अमरावती विभागातच जर आपला बुलढाणा जिल्हा येत असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आता तुम्ही हे बारमाही बागायतीनं पैसे देता तर आमच्या इथं बारमाही बागायतीनं पैसे द्यायला तुम्हाला काय अडचण आहे? तर त्या त्या अनुषंगाने हे दडपशाहीला आणि या लोकशाहीला आता काळिंबा फासणारी ही गोष्ट आहे. कारण जर असे निवाडे जर चुकीचे निवाडे काढ काढायला जर असतील तर हे अत्यंत चुकीचे आहे आणि याच्यामध्ये अधिकारशाही हे पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे असे लक्षात येते. आणि याची संपूर्ण जबाबदारी ही एस डी ओ साहेब, जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांची आहे. कारण यांना वेळोवेळी निवेदनं तर दिलेली आहे आणि लोकशाही आज जे दडपणशाही जे झालेली आहे तर यांच्याचमुळे हे झालेलं आहे. कारण
किती गावात किती गावातील लोक अ, मतदानावर बहिष्कार टाकणार आहे?
आमचे टोटल हे बारा गावं येतात साहेब याच्यामध्ये भूसंपादनामध्ये. यातील आम्ही आज पाच गावाचे आम्ही आगामी लोकसभा आणि विधानसभेवरती आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. तर येत्या सोमवारला आणखी सात गावाचे सुद्धा ते बहिष्काराचे पत्र साहेबांना मिळून जातील आणि आम्ही संपूर्ण गाव आगामी लोकसभा आणि विधानसभा मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू.